नमस्कार भावांनो, बैलगाडा क्षेत्रातील देव रुत्सम दशम हिंदकेसरी बकासुर. भावांनो, काल जे मैदान झालं, मानाचे पहिले महाराष्ट्र केसरीचं मैदान कोळे मैदान. या कोळे मैदानामध्ये एक बकासूरबद्दल एक घटना घडली आहे. ती नक्की काय घटना घडली, बरेच जण व्हॉट्सअपवर चर्चा करत आहेत की कोण म्हणतो बकासूरला दगड मारली, कोण म्हणतो ड्रायव्हरला दगड मारली, कोण म्हणतो पब्लिकमध्ये आली. तर नक्की काय झालंय या व्हिडिओमार्फत आपण सविस्तर जाणून घेऊया. तर भावांनो, बकासूर म्हटल्यावर चाहत्यांची तुफान गर्दी होत असते. या बैलगाड्या बैलगाडा क्षेत्रात सर्वात जास्त फॅन फॉलोईंग असलेला नंदी म्हणजे रुत्सम दशम हिंदकेसरी बकासूर. बकासूरला पाहण्यासाठी प्रत्येक मैदानामध्ये प्रत्येक फॅन बकासूर प्रेमी गर्दीच करत असतो. तुम्ही प्रत्येक मैदानामध्ये बघत आलात की बकासूर सभोवताली गर्दी खूपच असते. आणि मित्रांनो, या बैलगाडा क्षेत्रात बकासूर मुले जास्त तरुण मंडळी आलेली आहे आणि चाहत्यांची गर्दी वाढलेली आहे. तर भावांनो, जे काल जे कोळी मैदान झालं होतं, तर झालं काय तुम्हाला माहिती आहे. बकासूर गटपास झाला होता आणि बकासूरचा पैरा होता ओगलेवाडीचा तेजा. तर भावांनो, सेमी क्रमांक चारमध्ये देखील आपल्याला गाडी पलताना दिसली होती. सेमीला बकासूरची हार झाली होती. त्यानंतर अचानक मैदान बंद पडलं, पब्लिक एकत्र आली. नक्की काय झालं, व्हॉट्सअपवर व्हिडिओ येऊ लागल्या, बरेच जण वायफल चर्चा लाग करू लागले की बकासूरला दगड मारला, कोण म्हणतो ड्रायव्हरला दगड मारला, कोण म्हणतो पब्लिक गाडी अडवायला गेली होती, कोण म्हणतो मालका मालकांमध्ये मारामारी झाली. तर मित्रांनो, असं काहीही झालेलं नाही, याचं कारण वेगळंच आहे. भावांनो, कालपासून जर वाईट कमेंट करू लागलेत की बकासूरला दगड मारली दगड मारली, तर असं काही झालेलं नाही, कोणी कोणाला दगड नाही मारलेलं. तर भावांनो, नक्की काय झालं याचं कारण वेगळंच तुम्हाला माहिती आहे. या बकासूर मुले तरुण मंडळी या क्षेत्रात आलेली आहे, तर प्रत्येकाला वाटत असतो एक फोटो मिळावा. मित्रांनो, एक फोटो मिळावा म्हणून चाहत्यांची बकासूर सभोवताली गर्दी होत असतो. तर मित्रांनो, काल जी घटना झाली आहे एका फोटोमुळेच, एका सेल्फीमुळेच ही घटना घडलेली आहे. तर भावांनो, नक्की झालं काय, सेमी क्रमांक चारमध्ये आपला बकासूर खाली जेव्हा पळायला जात असताना तुम्हाला माहिती आहे, जेव्हा नंदी कुठलाही नंदी खाली जाताना पाणी देतात, पाणी शिंपडतात, त्यावेळीस मित्रांनो अचानक एक बकासूर प्रेमी गेला, सेल्फीसाठी गेला. तर भावांनो, त्याला थांबवलं. यामुळेच ही कालची घटना घडली आहे, म्हणजेच एका सेल्फीमुळे ही घटना घडलेली आहे. भावांनो, माहिती आहे सर्वजण फोटो फोटोसाठी उत्सुक असतात, सर्वांना फोटो हवा असतात, पण मालक काही नाही म्हणत नाही. पण सर्वांना एक विनंती आहे या व्हिडिओमार्फत, सर्वांनाच फोटो मिळतील. जेव्हा फायनल होतो किंवा बकासूर जेव्हा निवांत असतो तेव्हा तुम्हाला फोटो नक्कीच मिळेल. पण जेव्हा मैदानात जात असतो, गटाला जात असतो, सेमीला जात असतो, फायनलला जात असतो, तर कृपया करून बकासूरला त्रास देऊ नका. त्याचा त्रास ज्याच्या सो बकासूरच्या सभोवताली जो ग्रुप असतो त्यांना देखील होत असतो भावांनो. तर तुम्हाला फोटो नाही मिळेल असं काही नाही, फोटो सर्वांनाच मिळेल. जेवढे महाराष्ट्रातील बकासूर चाहते आहेत, बकासूर प्रेमी आहेत, सर्वांनाच फोटो मिळेल. पण ते फायनल नंतर फायनल नंतर तुम्हाला पाहिजे तेवढे फोटो मिळतील. पण जेव्हा बकासूर अचानकपणे खाली जात असतो त्याला कृपया करून अडू नका. या बकासूरमुळे खूप त्रास होतो. मी देखील भावांनो डोळ्यानं बघितलं असतं, बकासूर जेव्हा आराम करत असतो, बसलेला असतो, तेव्हा देखील बरेच फॅन अचानक जातात बकासूरला लगेच उभे करतात, त्यामुळे बकासूरला आराम देखील मिळत नाही. बकासूर एवढा तीनशे साडेतीनशे अडीचशे किलोमीटर प्रवास करत असतो रोज, दोन दोन दिवसात पळत असतो. तुम्हाला माहिती आहे बकासूरला आरामाची खूप गरज असते. तर बरेच चाहते असल्यामुळे अचानकपणे मध्ये जात असतात, बकासूर देखील उभा राहत असतो आणि जेव्हा मैदानात खाली जाताना तेव्हा पण अचानक मध्ये येत असतात. कृपया करून असं कोणी करू नका. फायनल नंतर तुम्हाला पाहिजे तेवढे फोटो मिळतील. मित्रांनो, कालची जी घटना घडली एका सेल्फीमुळे झालेली आहे आणि मैदानात जेव्हा सेमी क्रमांक चार सुटला त्यानंतर देखील थोडी घटना घडली आहे, ते मी सविस्तर सांगू शकत नाही. जो कोणी सेल्फी घेणारा व्यक्ती होता त्याच्यानंतर त्याच्यासोबतची माणसं आली होती, त्याच्यामध्ये थोडी बाचाबाची झाली होती, त्याची माहिती मी पूर्ण सांगू शकत नाही. पण माझा व्हिडिओ बनवण्याचा मुद्दा एवढाच होता की सर्वांनाच फोटो मिळेल फायनल नंतर, पाहिजे तेवढे फोटो करा. ज्या कोणी वायफल चर्चा केल्या, बकासूरला दगड मारले, हे मारलं, ते मारलं, असं मित्रांनो काही झालेलं नाही. बकासूर आपला देव आहे, सुखरूप आहे. भावांनो धन्यवाद.